नमस्कार, तर परत एकदा तुमचे खूप सारे स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हेडिंग पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ आपला कशावर आहे. तर मी माझ्या काही नेट साड्यांची शॉपिंग तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामधील काही नेट साड्या मी ऑनलाईन घेतलेल्या आहे आणि काही दुकानातून म्हणजे शॉपमधून घेतलेल्या आहे. तर एक तुम्हाला ते 6 ते 7 साड्या आहेत त्या दाखवणार आहे. तर अजून पण साड्या आहेत, पण सगळ्या साड्यांचा व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही आहे. त्यामुळे मी थोड्या साड्या तुम्हाला दाखवते, ज्या मी नेटच्या साड्या घेतलेल्या आहेत त्या नेटच्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कशा वाटल्या ह्या नक्की तुम्हाला मला सांगायचं आहे आणि कोणती आवडली ह्यामधील ते देखील सांगायचं आहे. तर जी साडी ह्यामधील मी ऑनलाईन घेतलेली आहे ती मी तुम्हाला सांगेलच की बाबा ही मी ऑनलाईन घेतलेली आहे म्हणून. चला तर मग पाहूया आता. तर पहा पहिले, तर पहा हे बघा, एवढे साड्या आहेत माझ्याकडे नेटच्या. तर एक एक करून मी आता सर्व साड्या तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तर पहा, तर पहिली ही साडी आहे ब्ल्यू कलरची. हा कलर माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी घेतलेला आहे. तर फ्रेश ब्ल्यू कलर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तर सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहे माझ्याकडं. कोणताही असं नाही आहे की बाबा कलर सेम झाला आहे किंवा अशी एकही साडी नाही आहे. सगळ्या साड्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या माझ्याकडे आहेत. तर पहा, हे बघा, ही साडी ऑनलाईन घेतलेली आहे मी ब्ल्यू कलरमध्ये आणि त्याच्यावर अशा प्रकारे पहा सूर्यफुलं आहे, तुम्हाला दिसत असेल येल्लो कलरमध्ये आणि मधी ब्लॅक कलरमध्ये आणि हे येल्लो कलरमध्ये. तर तुम्हाला मी ओपन करूनही दाखवते साडी. हे बघा, पाहू शकता तुम्ही, थोडंसं मागं सरकते मी, तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर पहा, अशा प्रकारे लेस आहे बाजूनी आणि अशा प्रकारे डिझाईन आहे. हे बघा, अख्ख्या याच्यावर सूर्यफूलची फुले आहेत, ठीक आहे. पदराच्या साईडने मी तुम्हाला दाखवते आधी. तर पहा, हे बघा, तर खालूनही सेमच आहे तसं. हे बघा, जसं वरून आहे ना तसं खालून पण सेमच आहे लेस आणि हे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, एक उभं राहून पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. हे बघा, ठीक आहे. तर पहा, ओके. तर अशा प्रकारे ही नेटची साडी आहे. तर अर्ध्या ह्याला अशा प्रकारे सूर्यफूल पूर्ण आहे, अर्ध्या ह्याला आहे बघा, अर्ध्या साडीला, आणि अर्ध्या साडीला जे सूर्यफूल आहेत ना ते फक्त खाली आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता, पण खालच्या साईडने पूर्ण लेस आहे, अख्ख्या साडीला लेस आहे. ओके, तर ही आहे मी ऑनलाईन घेतलेली साडी खूप ट्रेंडला चालू होती, त्याच्यामुळे मला फार आवडली ही साडी. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा ही साडी. ठीक आहे, तर ही झाली पहिली साडी. आणि ह्याच्यातलं जे ब्लाऊज आहे ना ते कॉटनमध्ये, मिक्स कॉटन असतं ना तसं कापड आहे. आणि ही अशा प्रकारची लेस आहे त्याला, म्हणजे आपण हाताला लावलेली मी ती लेस त्या ब्लाऊजला. ठीक आहे, तर ही झाली पहिली साडी. तर घड्यानंतर घालते मी साडीच्या, पहिले तुम्हाला एक एक साडी दाखवून घेते. आता हे बघा, दुसरी साडी तुम्ही पाहू शकता. हे बघा, ही आहे राणी कलरमध्ये किंवा पिंक कलरमध्ये माझी दुसरी साडी. तर पहा, ह्याला अशा प्रकारे झालर आहे बाजूनी, तुम्ही पाहू शकता. एक नवीन ट्रेंडिंग डिझाईन आहे ही बघा, अशी ब्लॅकमध्ये झालर आहे पूर्ण आणि मध्ये अशा प्रकारे स्टोन आहे वरच्या साईडला आणि खाली अशी डिझाईन आहे प्रिंट केलेली, पाहू शकता तुम्ही. तर ही साडी आता आपण ओपन करून पाहूया कशी आहे ते. तर हे बघा, ही खालच्या साईडने मी तुम्हाला दाखवते पहिले. तर अशी प्लेन आहे पहिले एवढं, हे बघा इथंपर्यंत एवढं प्लेन आहे. त्यानंतर खालून अशा प्रकारे झालर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा, ही झालर खालून जवळूनही तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर पहा, हे बघा, खालच्या साईडला पूर्ण अशा प्रकारे झालर आहे, वरून प्लेन आहे. हे बघा, ठीक आहे, हे बघा. आणि हा आहे पदर. तर पदराच्या पूर्ण साईडने असे बघा, एका साईडने अशा प्रकारे आहे, अशा प्रकारे एका साईडने. ठीक आहे, तर हा पदर अशी झालर आहे पदराला पूर्ण. हे बघा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झालर आहे पूर्ण पदराला. आणि ह्या साईडला तर आहेच आहे खाली, तुम्हाला दाखवलेलीच आहे, पूर्ण साडीला आहे खालून. तर खूप छान दिसते ही साडी नेसल्यावर. मी वेअर केलेला शॉर्ट टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. ही साडी खूप छान आहे. तर ही मी शॉपमधूनच घेतलेली आहे, ही काय ऑनलाईन घेतलेली साडी नाही आहे. आणि ह्यावरचा ब्लाऊज पण ब्लॅकमध्ये आहे आणि तो मिक्स कॉटनमध्ये ब्लाऊज आहे ह्यावरचा. ठीक आहे, तर मी आता तुम्हाला ही साडी ठेवून देते, मी नंतर घड्या घालते सगळ्या साडींच्या. आता तिसरी साडी दाखवते माझी. ठीक आहे, तर ही पहा, ही आहे तिसरी साडी. जवळून पाहू शकता तुम्ही, हे बघा अशा प्रकारे ब्लॅक साडी आहे, पण त्याच्यावर अशा प्रकारचं हे बघा या कलरचं डिझाईन आहे पूर्ण, जी पूर्ण चमकती, पूर्ण साडी ही चमकती. आणि ही साडी मी घेतलेली आहे ऑनलाईन. खूप छान साडी आहे, मला फार आवडलेली आहे साडी. तर पाहूयात आपण ही कशी आहे साडी.
तर पहा, हे बघा, हे जे आहे ना, हे बघा पदराच्या अपोजिट भाग आहे हा. तर ही बघा अशा प्रकारे साडी आहे, तुम्हाला दाखवते पूर्ण. तर मला सगळ्या साड्या दाखवायला उठावंच लागतंय कारण हे कॅमेऱ्यामध्ये काय पूर्ण साडी दिसत नाहीये. तर पहा, हे बघा, आणि खालच्या साईडने जर पाहिलं ना तर थोडंसं सोडलं ना तर अशी हे बघा बॉर्डर आहे, असं वेल्वेटची लेस आहे अशी आणि त्याच्यावर टिकल्या आहेत, तर खूप चमकतात, खूप छान वाटतं खालच्या साईडने. हे बघा, फक्त गुंडाळ्याचा भाग सोडला ना तर पूर्ण ह्याला खालून अशी अशा प्रकारे लेस आहे. आणि हा पदर पहा, ज्याला वरूनही लेस आहे अशा प्रकारे, म्हणजे तिन्ही बाजूने लेस आहे. बघा, वरून पण लेस आहे, ठीक आहे, या साईडने पण लेस आहे आणि या साईडने पण लेस आहे. खूप छान साडी, अगदी लाईट वेट अशी साडी आहे. खूप छान ऑनलाईन साडी मला भेटलेली आहे आणि खूप कमी कमी किमतीमध्ये मला ही साडी भेटलेली आहे. आणि याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ना ते मागच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज डिझाईन्स शेअर केलं होतं, ज्या मी शिवल्या होत्या, त्यातलं वेल्वेटचं ब्लॅक कलरचं टिकल्या असलेलं ब्लाऊज ह्या साडीवरचं आहे. ठीक आहे, तर ही आहे ऑनलाईन घेतलेली तिसरी साडी, म्हणजे दोन ऑनलाईन झाल्यात आणि एक शॉपमधून मी घेतलेली साडी. आता पुढची साडी पाहूया, पुढची साडी पाहूया आता. तर पहा, ही साडी खूप छान आहे, एकदम वेगळा कलर आहे. आता जी ट्रेंडिंगला चालू आहे ना एकदम लाईट कलर, तर पहा लाईट एकदम पिस्ता कलर आहे, पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, आणि ही मी साडी घेतलेली आहे शॉपमधून 1100 रुपयाला. तर तुम्हाला दाखवते ही साडी कशी आहे ते. ठीक आहे, तर पदरापासून आता आपण स्टार्ट करूया. पदरापासून नाही तर हे बघा, आता ही साडी तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, जो गुंडाळ्याचा भाग आहे ना तो प्लेन आहे या साडीचा, खालून पण तुम्ही पाहू शकता. आणि हा गुंडाळ्याचा भाग सोडला ना, एक असा आपल्याला गुंडाळा येतो, बस एवढा भाग प्लेन आहे. नंतर खालच्या साईडने पूर्ण भरलेली साडी तुम्ही पाहू शकता जवळून पण. तर हे बघा, अशा प्रकारे डिझाईन आहे आणि त्याच्यावर सिल्वर स्टोन आहेत, स्टोन टाईप आहे. तर खूप चमकते ही साडी घातल्यानंतर. तर पहा, हे बघा, वरून प्लेन आहे आणि खालून अशा प्रकारे भरलेली आहे. आणि शेवटला हे बघा, हा पदर मी तुम्हाला पूर्ण दाखवते. तर पूर्ण अख्खा पदर याचा भरलेला आहे आणि बाजूने पण पूर्ण भरलेलं आहे. हे बघा, अख्खा पदर भरलेला आहे. ओके, तर आता पहा, हे बघा, जवळूनही तुम्हाला दिसत असेल. हे बघा, अशा प्रकारे स्टोन आहे.
खूप चमकत आहे, आता दिसत नाहीये व्यवस्थित, पण रात्रीच्या वेळी हे ना स्टोन खूप चमकतात. ही साडीच पूर्ण चमकते, खूप छान वाटते. हे स्टोन ज्याच्यावरचे आहे ना हे दिसत नाहीये व्हिडिओमध्ये. हे बघा, हे जे स्टोन आहे ना असे, तर हे खूप चमकतात रात्रीच्या वेळेस, खूप भारी वाटते ही साडी घातल्यावर. हे बघा, आणि ह्याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ना ते भरीव आहे, तर मला ते शिवायचं आहे, तर मी ह्याच्यातलं ब्लाऊज जे आहे ना ते काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, हा पदर खूप छान आहे याचा, पाहू शकता तुम्ही, खूप मस्त असा भरलेला पदर आहे याचा. ठीक आहे, तर ही साडी मला पडलेली आहे 1100 रुपयाला, मी शॉपमधून घेतलेली आहे दिवाळीच्या वेळेस, ह्यावेळेस जी दिवाळी होती त्यावेळेस. आणि ह्याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ते मी काढलेलं आहे शिवण्यासाठी, पीस काढून घेतलेला आहे ब्लाऊज पीस ह्याच्यावरचा शिवण्यासाठी. तर तो ब्लाऊज पीसही खूप भरीव आहे, खूप छान आहे. ठीक आहे, तर आता ही आपण बाजूला ठेवून देऊया. पुढची नेटची साडी पाहूया. तर ह्या फक्त नेटच्या साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. एका व्हिडिओमध्ये सगळं करणं एवढं शक्य नाही आहे सगळ्या साड्या दाखवणं, त्याच्यामुळे मी पहिले नेटच्या साड्या ज्या माझ्याकडे आहे त्या तुम्हाला दाखवते. तर आता ही आहे शेवटची नेटची साडी माझ्याकडं, पहा. तर त्यातली हे बघा, तर ही आहे ब्लॅक कलरची साडी. तर ही पण मी साडी ऑनलाईन घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही साडी मी संक्रांतीला देखील वेअर करू शकते, कारण ब्लॅक कलर आहे आणि नेटची साडी आहे. नेटच्या साडीवर पहा अशा प्रकारे भरलेला आहे खालून बॉर्डर. आता ही देखील मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर पहा, जेवढा गुंडाळ्याचा भाग आहे तेवढा प्लेनच आहे सगळ्या साड्यांचा, ज्या नेटच्या साड्या आहेत ते. आणि खालच्या साईडने अशा प्रकारे वर्क आहे, बघा तुम्ही जवळून देखील पाहू शकता. रेड कलरचं वर्क आहे साडीवर, अर्ध्या साडीवर म्हणजे इथपर्यंत असं रेड कलरचं, इथपर्यंत रेड कलरचं वर्क आहे. ठीक आहे, हे बघा, तर छान वाटते ही पण साडी, खूप मस्त वाटते. आणि हा आहे पदर. तर पदर तुम्ही पाहू शकता, वरून खालून सगळा भरलेला आहे, खाली आणि वर सेम डिझाईन आहे आणि मध्ये बुट्टे बुट्टे आहे असे, तुम्ही पाहू शकता बघा जवळून पण अशी डिझाईन आहे आणि मध्ये असे आहे बघा, हा पूर्ण पदर भरलेला आहे. हे बघा, खूप मस्त साडी आहे. ठीक आहे, आणि ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे ना तोही मिक्स कॉटन
रेड कलर आहे.
आणि ही साडी मी ऑनलाईन घेतलेली आहे. जेवढ्या नेटच्या साड्या तुम्हाला दाखवल्या तर त्यातील 3 साड्या मी ऑनलाईन घेतलेल्या आहे आणि मला खूप त्या कमी किमतीत भेटलेल्या आहे आणि चांगल्या आलेल्या आहे, त्यामुळे मी ठेवून घेतलेल्या आहे.
ठीक आहे, तर खूप मस्त साड्या आहे ह्या, फक्त नेटच्या साड्या आहेत, अजून काठपदरही साड्या आहेत, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून एक दोन ते तीन वेगळ्याही साड्या आहेत, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता फक्त आपला व्लॉग होता नेट साड्यावर. आजच्या साड्या मी तुम्हाला सर्व माझ्याकडील नेट साड्या दाखवलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला कशा वाटल्या, ऑनलाईन घेतलेल्या साड्या आवडल्या का, आणि जर आवडल्या तर कोणती आवडली ह्यातील साडी, नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि हा माझा तुम्हाला व्लॉग साड्यांचा जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जवळच्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला मग, thank you video पाहिल्याबद्दल आणि जय महाराष्ट्र.